नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे मुंबई तकमध्ये. काल Baramatiचं मतदान पार पडलेलं आहे. जवळजवळ 60% इतकं मतदान झालेलं आहे. आणि आपण जर वेगवेगळ्या ज्या विधानसभा मतदारसंघ आहेत त्यांचा जर विचार केला तर तिथे सुद्धा वेगवेगळ्या पर्सेंटेजमध्ये मतदान झालेलं आहे. आपण आता भोरचा विचार करूयात. भोरमध्ये इंटरेस्टिंग लढत होती, कारण भोरची जनता कोणाच्या पाठीशी उभी राहणार, संग्राम थोपटे कोणाच्या पाठीशी उभे राहणार आणि त्यांच्या मतांचा कोणाला फायदा होणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलं होतं. त्यामुळे Ajit pawar असतील किंवा सुप्रिया सुळे असतील यांचा प्रयत्न होता की भोरमधनं आपल्याला जास्तीत जास्त मताधिक्य मिळावं, यासाठी जे प्रयत्न आहेत ते दोन्ही गटाकडनं सुरू होते. आता नेमकं संग्राम थोपटेंचे जे मतदार आहेत किंवा संग्राम थोपटे आहेत त्यांच्या मताचा नेमका कोणाला फायदा होईल, सुप्रिया सुळेंना होईल का अजित पवारांना होईल, हे सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून समजावून घेणार आहोत. नमस्कार, मी राहुल गायकवाड, मुंबई तकमध्ये तुमचं स्वागत आहे. तर या व्हिडिओची सुरुवात करण्याआधी आपल्याला अनेक पार्श्वभूमी सुद्धा समजावून घ्यावी लागेल. ते म्हणजे भोरचं राजकारण हे खूप वेगळं राहिलेलं आहे. भोरचे संग्राम थोपटे जे आमदार आहेत तिथले, त्यांचं आणि राष्ट्रवादीचं वैर आपल्याला अनेक वर्षांपासून असलेलं माहिती आहे. शरद पवार असतील आणि अनंतराव थोपटे असतील, जे संग्राम थोपटेंचे वडील आहेत, त्यांचं भांडण होतं. जवळजवळ 40 वर्ष त्यांच्यामध्ये अनबन होती आणि ती अनबन कुठेतरी या निवडणुकीमध्ये मागे पडलेली आपल्याला पाहायला मिळाली. शरद पवारांनी अनंतराव थोपटे यांची भेट घेतली. खरं तर सुप्रिया सुळेंची पहिली सभा ही भोरमध्ये झाली होती आणि त्या सभेतनं खऱ्या अर्थाने त्यांच्या प्रचाराला सुरुवात झाली होती. महाविकास आघाडीची अर्थात ही सभा होती. संजय राऊत सुद्धा त्या सभेला आले होते, संग्राम थोपटेंनी सुद्धा तिथे भाषण केलं होतं. त्यामुळे भोरमधली पहिली सभा ही आपण बघतो की सुप्रिया सुळेंची झाली होती आणि तिथे अनेक नेत्यांनी सुद्धा भाषणं केली होती. भोर हा कोणासोबत राहणार हा सगळा प्रश्न सातत्याने विचारला जात होता. शरद पवारांनी त्यांचे सगळे जुने जे वाद आहेत किंवा जे जुनी अनबन आहेत ती मागे सारून त्यांनी अनंतराव थोपटेंची त्यांच्या घरी जाऊन भेट घेतली होती आणि एक प्रकारे जो थोपटेंचा मतदार आहे किंवा जो भोरचा मतदार आहे तो स्वतःकडे ठेवण्यासाठी किंवा स्वतःकडे येण्यासाठी प्रयत्न त्यांनी सुरू केले होते. आपण बघतोय तर शरद पवारांचे एकीकडे प्रयत्न सुरू होते, सुप्रिया सुळेंचे सुद्धा प्रयत्न सुरू होते. तर दुसरीकडे ज्यावेळी शरद पवारांनी संग्राम थोपटेंची भेट घेतली किंवा अनंतराव थोपटेंची भेट घेतली त्यानंतरच काही तासांमध्येच खरं तर राज्य सरकारने एक निर्णय घेतला होता आणि त्या राज्य सरकारने आचारसंहिते लागण्याच्या आधी जे काही साखर कारखाने त्यांना कर्ज हमी देण्याचा निर्णय घेतला होता आणि त्या निर्णयामध्ये भोरच्या राजगड साखर कारखान्याचा सुद्धा समावेश होता, जो संग्राम थोपटे यांच्या संबंधित कारखाना आहे आणि जवळजवळ 80 कोटी रुपयांचं कर्ज देण्याचा निर्णय सुद्धा हा घेण्यात आला होता. त्यामुळे एकीकडे आपण बघतो की शरद पवार असतील, सुप्रिया सुळे असतील, ते संग्राम थोपटे यांच्या भेटीगाठी घेत होते, त्यांच्या मतदारसंघामध्ये पहिली सभा झाली होती, अनंतराव थोपटे यांना शरद पवार जाऊन भेटले होते. तर दुसरीकडे Ajit pawar सुद्धा एक प्रकारे त्यांच्या कारखान्याला मदत करून तुम्ही आमच्यासोबत राहावं किंवा आम्हाला मदत करावी असाच प्रयत्न त्यांनी खऱ्या अर्थाने सुरू केला होता.
हे झालं निवडणुकीच्या आधी, परंतु संग्राम थोपटेंनी सुप्रिया सुळेंसोबत राहण्याचा निर्णय घेतला होता आणि त्या पद्धतीनं त्यांनी तिथं प्रचार सुद्धा सुरू केला होता. अर्थात प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यामध्ये कालच म्हणजे त्यांचं एक स्क्रीनशॉट आहे तो शेअर केला जात होता, एका वृत्तवाहिनीचा एक स्क्रीनशॉट होता तो शेअर केला जात होता आणि त्याच्यामध्ये असं म्हटलं गेलं होतं की संग्राम थोपटेंनी सुनेत्रा पवार यांना पाठिंबा द्यायचा निर्णय घेण्यात आलेला आहे. परंतु काही वेळातच संग्राम थोपटेंनी एक व्हिडिओ रिलीज केला आणि त्यांनी जसं म्हणणं होतं की तो व्हिडिओ जो स्क्रीनशॉट आहे तो खोटा आहे, जे मॉर्फ करून चालवलेली गोष्ट आहे, असं कुठलाही नाहीये. आमचा पाठिंबा सुप्रिया सुळेंनाच आहे आणि सुप्रिया सुळे अधिकाधिक मताधिक्यांना निवडून येतील असं सुद्धा संग्राम थोपटेंनी त्यांच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं. हे झालं सगळी पार्श्वभूमी. आता नेमकं काल काय घडलेलं आहे, किती मतदान झालेलं आहे, 2019ला किती मतदान झालं होतं आणि आता झालेल्या मतदानाचा कोणाला फायदा होऊ शकतो, कोणाला तोटा होऊ शकतो हे सुद्धा समजून घेणं तितकंच महत्वाचं आहे. आपण 2019चा विचार केला तर 2019 मध्ये भोर मतदारसंघामधनं सुप्रिया सुळेंना लीड मिळाला होता आणि त्यांना 1,09,163 इतकी मतं मिळाली होती. त्यांच्या विरोधात ज्या उमेदवार होत्या भाजपच्या कांचन कुल, त्यांना 90,159 इतकी मतं मिळाली होती. तर वंचित बहुजन आघाडीचे नवनाथ पडळकर यांना 6,530 इतकी मतं ही भोर विधानसभा मतदारसंघामधनं मिळाली होती. आपण जर बघितलं तर सुप्रिया सुळेंनी भोरमधनं लीड घेतला होता, परंतु त्यांचा लीड आणि कांचन कुल यांच्या मतांचा जर आपण डिफरन्स बघितला तर तो फार नाहीये. कांचन कुल यांना 90,169 इतकी मतं पडली होती, तर सुप्रिया सुळे यांना 1,09,163 इतकी मतं मिळाली होती. जवळजवळ 9 ते 10,000 मतांचा एक फरक आपल्याला या ह्याच्यामध्ये दिसून येतोय. आत्ताचा जर आपण विचार केला 2024चा तर 2024 मध्ये भोरमधलं एकूण मतदान आहे ते झालंय 2,45,226 इतकं भोरमध्ये मतदान एकूण मतदान झालेलं आहे. आपल्याला आता कोणाला किती मतदान पडले हे आता कळू शकणार नाही, ते रिझल्ट लागल्यानंतर कळू शकेल. परंतु एकूण मतदान मात्र 2,45,226 इतकं झालंय आणि मागच्या वर्षीच्या तुलनेत या वर्षी 3,374 इतकं जास्तीचं मतदान झालेलं आहे. आता 3,000 मतदान वाढलेलं आहे भोरमध्ये. त्यामुळे हे मतदान आता कोणाच्या बाजूने जातं, सुप्रिया सुळेंना मागच्या वेळेस सारखा लीड मिळतो का हे पाहणं महत्वाचं असणार आहे. का ही जी मतं आहेत किंवा जी अजित पवारांची जी खेळी होती किंवा अजित पवारांचा जो जे राज्य सरकार आहे त्यांचा जो निर्णय होता की साखर कारखान्याला मदत करायची, त्या निर्णयामुळे संग्राम थोपटेंची मतं ही कुठेतरी सुनेत्रा पवारांकडे जातात का हे सगळं पाहणं सुद्धा इंटरेस्टिंग असणार आहे, महत्वाचं असणार आहे. तुम्हाला आठवत असेल तर काल सुद्धा रोहित पवारांनी अनेक तक्रारी केल्या होत्या की भोरमध्ये अनेक ठिकाणी गाडीमधनं पैसे वाटले जात आहेत, अजित पवार गटाचे कार्यकर्ते पैसे वाटत आहेत असं सुद्धा आरोप केला होता. दुसरीकडे अजित पवारांनी त्याला उत्तर सुद्धा दिलं होतं की आम्हाला पैसे वाटायची काही गरज नाहीये, 35 वर्ष मी राजकारण करतो पण असे प्रकार आम्ही काही कधी केलेले नाही असं सुद्धा त्यांनी त्याच्यावर म्हटलं. त्यामुळे भोरची जी लीड आहे ती कोणाच्या बाजूने राहते हा खूप इंटरेस्टिंग मुद्दा आहे. पण जसं आपण सुरुवातीपासून म्हटलं की दोन्ही पक्षांकडनं म्हणजे दोन्ही गटांकडनं, Ajit pawar असेल किंवा शरद पवार गट असेल, त्यांच्याकडनं संग्राम थोपटे हे आपल्यासोबत राहावेत हा सगळा प्रयत्न होता. अर्थात आपण बघितलं तर आनंदराव थोपटे आणि शरद पवारांचे जरी वाद असले तरी संग्राम थोपटे आणि अजित पवारांचे अनेक वाद आपल्याला असलेले पाहायला मिळाले होते. असं म्हटलं जातं की संग्राम थोपटेंना जेव्हा मंत्री करण्याचा अध्यक्ष करायचा निर्णय झाला होता, नाना पटोले यांनी जेव्हा राजीनामा दिला होता त्यावेळेस अजित पवारांमुळे त्यांना अध्यक्ष केलं गेलं नाही असं सुद्धा चर्चा ही राजकीय वर्तुळामध्ये सुरू आहे. त्यामुळे आता संग्राम थोपटे सुप्रिया सुळेंसोबत जरी राहिले होते किंवा त्यांना त्यांनी पाठिंबा दिला होता तरी त्याचं मतांमध्ये परिवर्तन होतोय का हे सुद्धा पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. आणि जर भोरमधनं सुप्रिया सुळेंना लीड मिळाला तर कदाचित त्यांचा जो एकूण मतदान त्यांना होईल त्याच्यामध्ये सुद्धा फरक पडण्याची आणि निर्णय बदलण्याची सुद्धा शक्यता ही नाकारता येत नाहीये. तुम्हाला नेमकं काय वाटतं, या सगळ्यामध्ये नेमकं काय होईल हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.